नवरात्रीचे उपवास आणि मुलाकडून चिकन लॉलीपॉपचा हट्ट, आईने केली मुलाची हत्या, मुलगी गंभीर जखमी. पालघर तालुक्यातील धनसार काशीपाडा येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. नवरात्र उत्सवात चिकन लॉलीपॉप मागितल्याच्या कारणावरून आईनेच आपल्या दोन मुलांना लाटण्याने बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत 7 वर्षीय चिन्मय गणेश घुमडे याचा जागीच मृत्यू झाला असून त्याची मोठी बहीण गंभीर जखमी झाली आहे. परिसरात या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत बालकाची आई पल्लवी घुमडे, वय 40, हिला पोलिसांनी अटक केली आहे. पल्लवी आणि तिचा पती गणेश घुमडे हे मूळ भाईंदर येथे राहत होते. गणेश रिक्षा चालवून उदरनिर्वाह करत होता. पती पत्नींमध्ये वैचारिक मतभेदांमुळे नेहमी वाद व्हायचे आणि त्यामुळे 5 महिन्यांपूर्वी पल्लवी पतीपासून वेगळी राहू लागली. ती आपल्या बहिणीकडे राहत होती आणि एका कंपनीत काम करत होती. महिलेचे नवरात्र उत्सवाचे उपवास सुरू होते. त्यातच मुलाने चिकन लॉलीपॉप खाण्याचा हट्ट धरला. यातून संतापलेल्या महिलेने मुलांना लाटण्याने खूप मारहाण केली. यातच एका मुलाचा मृत्यू झाला आहे.